KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. वडिलांचं छत्र हरवलं, मात्र जिद्द नाही. कष्टातून संघर्ष करत निखिल माने बनले डॉक्टर. मुरुम धाराशिव लातूर मार्गे नागपूर प्रवास. मुरुम, तारीख 18. येथील सुपुत्र निखिल सुनीता आप्पासाहेब माने यांनी खडतर प्रवास करत MBBSची पदवी मिळवून नागपूर येथील IGGMC येथे हाऊस ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली आहे. घरची परिस्थिती हालाकीची, लहान वयातच वडिलांचं छत्र हरवलं, मात्र जिद्दीला हरू नाही दिलं. आपल्या कष्टाने मुरुम धाराशिव लातूर मार्गे नागपूर असा प्रवास करत आपले डॉक्टरी पदवीचं शिक्षण पूर्ण केले. मुरुम येथील माय बेस्ट फ्रेंड ग्रुपच्या वतीने दिनांक 18 वार रविवार रोजी निखिल माने यांचं यथोचित सत्कार घडवून आणलं. या प्रसंगी ज्ञानेश्वर चौधरी, सुरेश मंगरुळे, बाळासाहेब खंडागळे, शाहूराज शिंदे, अशोक जाधव, परमेश्वर जवळगे, संजय आळंगे, शिवाजी पवार, अशोक माने, प्रवीण चौधरी, उदयकुमार हवळे, केदारनाथ देसाटे, बालाप्रसाद काबरा, बसवराज पाटील, प्रभाकर माने आदीची उपस्थिती होती.
डॉक्टर निखिल अप्पासाहेब माने. माझं शिक्षण तिसरीपर्यंत मी मुरुममध्ये शिकलेलो आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीपर्यंत मी उस्मानाबादमध्ये शिकलो. त्यानंतर सातवी पाच सहावी ते दहावी लातूरमध्ये शिकलो. 11वी 12वीमध्ये लातूरच्या शाहू कॉलेजमध्ये 11वी 12वी झाली. त्यानंतर नागपूरमध्ये इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय नागपूर येथून MBBS मी उत्तीर्ण झालेलो आहे आता. त्याच्यानंतर मी आता हाऊस ऑफिसर म्हणून जॉईन झालेलो आहे. त्यानंतर माझी सध्या PG, नीट PGसाठी प्रिपरेशनही चालू आहे सध्या. 2019 साली वडिलांचं निधन झालं, त्यानंतर माझे कष्ट चालूच राहिले. त्या कष्टातून मी आता MBBS उत्तीर्ण झालो आहे. त्याबद्दल तुम्ही मला अभिनंदन केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तुमच्या काकांनी भरपूर साथ दिली. सगळ्यात तुमच्या पाठिंब्याशिवाय हे सगळं शक्यच नाही झालं. तुमचे मी आभार.
मूळ गाव कोणतं आहे तुमचं?
मी मुरुम, प्रॉपर मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिवचा आहे.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.